पाय बघ, नको खोचू नको.
का?
तिला काढतो बाहेर मी. अरे एवढीशे पार आणले.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
तेवढीच आहे. मग ते पार्कला
तुम्ही एका साईडने हे करा.
ती म्हणजे गवऱ्याची काढलेली.
हे दाखव सगळे झाडं इकडं, झाडं इकडं दाखव नुसते.
ठीक आहे.
तू करायचं.
पाय घाला खाली, पाय घाला खाली. पायावर उपटत गेल बघ.
थांबा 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 थांबा.
नाही, आतमध्ये टाक, आतमध्ये टाक.
भाऊ, पार घाल ना खाली, पार. पार घाल ना खाली इकडनं.
आतमध्ये टाक अजून.
पार आहे कुठं?
ही.
एवढीशी पारचं काय करायचं?
थांब थांब थांब, इथं टाकायला नाही मिळणार ना.
हा बांबू पण ते टाकलाय.
थांबा थांबा.
बाबा.
तेच. थांब थांब.
हे हात काढ. हे हात काढ.
बाजूला आहे. तिथंच येईल ना.
तू सावकाश. कपडे धुवायला मस्त आले सर. पोकळ ठेवू नका तिला कुठेतरी जरा काय ह्याच्या लागत ठेवा.
बस सरका होता.
ढकल अजून तिकडे साईडला घे तिला एकदा.
लागल तुला, पडशील.
भाऊ, तशी आडवी घे तुझ्या पायाकडे घे.
पावडा येईल पायावर.
तुझ्या पायाकडे फिरव तिला.
इकडे होते.
पोकळ ठेवू नका. बघ बघ बघ. हाताने हाताने घे सारखं तिकडं.
नाहीतर काय.
हाताने घे, फाडून फाडून नको घेऊ. पलटी मार. म्हणजे हा असं बघ. बघ.
तिला
एक बाई हाताने काम करू शकते.
तशीच ठेवली असती ना, परत पोकरली असती तिला.
ते खड्ड्यामध्ये कर काय काय.
हा.
बघ आता कर. खडा हे करून टाक.
कुठे खड्डाय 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 करताय?
एवढा मोठा फुटा आहे.
त्याला बुजवला अर्धा.
कुठे ह्याच्या खाली?
मग.
हा, तो खड्डा बघ.
घे, नाही तर वय पूर्ण टपूना खोद आणि माती टाक तिथं खाली. खेचतो टपुना.
पोकळ झाली ना माती. त्या औषधाच्यावर मारलं तर हे खायचीच पानं होती.
नाही ते जाणार.
धर.
दगड तिथंच ठेवू.
पलटी मारतो.
नाही, तिथं फिरव, तिथं फिरव, तिकडे फिरवा वरती.
कुठं?
म्हशी वरती.
परत तिथं हे होणार अडचण.
वरच्या बाजूला इथं अडचण नको ना.
त्या दगडांमध्ये.
हं?
परत तिथं अडचण होईल ते.
असे जरा बापाच्या पायाकडे फिरव, बापाच्या पायाकडे फिरव.
बसायला हो ना.
हा, तिथं जाऊन बसणार. इथं घेऊ.
असे पायाकडे फिरवा.
नको नको, इथं नको, जाते
नको नको नको.
तिकडे अडचण नको.
जाऊ.
मग पलटी मार.
पलटी कुठं मारू?
याच्यात ठेवा असं पलटी मार.
हम्म.
पाठीमागं एक काडी पत्ता.
बरोबर.
हा, बस बस, राहू दे, राहू दे, राहू दे चल.
तिथे सध्या राहू दे तशी, त्याला परत बघायला लागेल ते.
राहू दे ते सुकल्यावर. सुकल्यावर ती बसते. ते तेजपत्त्याचं काय व्हायचं आहे?
बाजू.
हे काढून सुकत घाल तरी.
तिकडे पण मासा लागतो तिकडे त्या म्हणजे बाथरूमच्या तिकडे टाकीला. त्याने जलतं काय?
मुंग्या बिंग्या आहेत.
मुंग्या मारतात, मुंग्या मुंग्या इकडे.
हा, मग तिकडे पण मासा लागतोय तिकडे.
कलर मला असंच पाहिजे फवारा ना, कलर मारायला असंच फवारा पाहिजे.
तेजपत्ता दाखव बोलतो, वरलेला तेजपत्ता.
हा.
वरलेला तेजपत्ता दाखव.
तेजपत्त्यावर नको मारूस.
खाली नाही.
पाय काढ.
बाबा, पाय काढ.
ये यासाठी ना.
त्याला नंतरला ना उद्या सकाळी उठून त्याला उन्हात टाका, सुकायचं.
असंच.
काढून काढून.
ते लालची होतं काय?
काही सोडले नाही. बघूया. हे लवकर ये.
मला काय करायचं?
इथे उठा.
ते तिकडे दाखव, ते दाखव.
पाऊस आला ना. कुठं?
नाही खाली ते राहू दे तिथंच पत्र टाकलं.
नाही, वरती राहू दे.
राहू दे, सकाळी बघू.
हा, बरोबर करते ना सकाळी.
इकडे लाईट लाईट त्याला.
हं. बर.
उठ जरा.
टाक उभं, इथं उभं टाकलं चालेल, टाक वरपर्यंत. असं हे घे.
Bulb bulb bulb.
लाईटी लाईटी. हे घे, घे.
काढ माझा व्हिडिओ.
हा घे.
ऐका ना, हा आमचा तेजपत्ता आहे आणि बघा कसं सुकवतो त्याला.
मग याच्यापेक्षा फोटो काय योग्य?
तेजपत्ता तोडला सांग. आम्ही सुकवतो.
गावचं वाटतं, गावचं वाटतं.
वर योग्य वर वर.
दालचिनी, दालचिनी.
गावची नाही वाटते.
आणि टाक व्हिडिओ. बेलावरती पण मार. बेलाला पण लागले ना, बेलाला पण लागले.
बेला मार बेला.